जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून पाचवी आणि आठवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती अभिरूप परीक्षेत येथील पीएमसी जिल्हा परिषद प्रशालेत सोमवारी सकाळी 11 वाजता शिष्यवृत्ती अभिरूप मॉक टेस्ट परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं.
बाजार सावंगी, कनकशीळ, ताजनापूर, दरेगाव, ममुराबादवाडी, हनुमानवाडी, पाडळी, मेंढवादा, रेल इंदापूर, शेखपूरवाडी, येसगाव नंबर 2, येसगाव नंबर 3, सोबलगाव अशा एकूण 13 जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी या परीक्षार्थींनी परीक्षा दिली. इयत्ता 5वी आणि 8वी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती परीक्षा होती. यात 5वीसाठी 122 तर 8वीसाठी 157 असे एकूण 279 विद्यार्थ्यांनी ही शिष्यवृत्ती परीक्षा दिली. परीक्षा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी केंद्रप्रमुख म्हणून 8वीसाठी नारायण काळे तर 5वीसाठी तेजस क्षीरसागर यांनी काम पाहिले. यांना केंद्रप्रमुख अशोक महालकर, मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे तसेच येथील सर्व शिक्षक शिक्षिकांनी मदत केली. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.